नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला आणि खूप छान छान कमेंट्ससुद्धा तुम्ही केला, तर त्यासाठी तुमचे मी मनापासून आभार मानते मैत्रिणींनो. तर तर मैत्रिणींनो, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की पारायणाची तयारी मी कशा पद्धतीने केली आणि आज आहे पारायण. तर मी पहाटे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठली होती, माझी अंघोळ वगैरे झाली होती. तर आता वाजले आहेत सकाळचे सव्वा तीन वाजत आले होते. तर सगळी तयारी झाली होती आदल्या दिवशीच, पण पानं जी आहेत ती आंब्याची पानं काढायची राहिली होती, तर मी आधी ती काढून घेतली पटकन, कारण की फक्त तेच एक काम माझं बाकी होतं पूर्वतयारीमध्ये. तर मी बाहेरची पानं नाही आणत, आम्ही दरवेळी आम्ही आंब्याचीच पानं वापरतो सगळ्या पूजेसाठी. तर छान वाटतं आपण आपल्या जेव्हा अंगणातली फुलं पानं वापरतो पूजेसाठी तेव्हा. तर आता इकडे सकाळी मी सगळ्यात आधी पानं वगैरे जी आहेत ती तोडून घेतली आणि त्यानंतर पूजेची मी मांडणी केली. आणि पूजेची मांडणी आहे ना अगदी साधी सोपी असते पारायणाची. खूप तुम्हालासुद्धा बऱ्याच जणींना माहिती असेलच, तुम्ही करत असाल तर, आणि ज्यांना माहिती नसेल तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच माहिती होईल. तर तयारी होत आहे तोपर्यंत मी इकडे कुकरला जे आहे ते बटाटे लावले होते, कारण की आज असणार आहे बटाट्याची भाजी आणि डोसा नाश्त्यामध्ये. तर तयारी होते तोपर्यंत ही दोन्ही कामं माझी होऊन जातील. आणि डोश्याचं बॅटरसुद्धा मी फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलं, म्हणजे ते रूम टेम्परेचरवरती येईल करायला घेईल तोपर्यंत. तर आता बटाटे हे शिजत आहेत तोपर्यंत मी इकडे पूजेची छान अशी मांडणी करून घेणार आहे. तर जसं की सांगितलं होतं तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये, सगळं काही साहित्य मी आदल्या दिवशीच एकत्र गोळा केलं होतं, जे काही आणायचं होतं बाहेरून ते आणलं होतं. आणि त्यानंतर मठातला अनुभवसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला, <laughs> स्वामींनी कशा पद्धतीने मला <laughs> प्रचिती दिली. तर खरंच खूप छान वाटलं, खूप पॉझिटिव्ह वाटलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर चला आता इथे पटकन आपण पूजेची मांडणी करून घेऊया, कारण की पुढचं रुटीनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मैत्रिणींनो, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर असं सांगितलं जातं की आपले जे काही ग्रंथ आहेत ना ते आपण नेहमी अशा पद्धतीने पिवळ्या किंवा लाल कपड्यामध्ये नेहमी बांधून ठेवायला पाहिजे किंवा झाकून ठेवायला पाहिजे. त्यामुळे रात्रीच मी हे दोन्ही ग्रंथ आणून ठेवले होते आणि पिवळ्या वस्त्राने ते झाकून ठेवले होते. तर आता ते साईडला एका पिव पिवळ्याच वस्त्रावरती मी ठेवलेले आहेत. आणि सगळ्यात आधी आपण इथे आता कलशाची स्थापना करत आहोत. तर तांब्याचा कलश वगैरे जे आहेत, भांडी पूजेची लागणारी, ती मी आदल्या दिवशीच स्वच्छ घासून घेतली होती.
तर इकडे कलशामध्ये मी पाणी जे आहे ते भरलेलं आहे. त्यानंतर इकडे कुंकवाने मी इकडे मस्त स्वस्तिक काढून घेत आहे. आणि त्यानंतर या कलशामध्ये हळद कुंकू, फुलं, सुपारी, एक रुपयाचं नाणं, त्याचबरोबर तांदूळ हे सगळं टाकायचं आहे. आणि त्यानंतर नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. आणि जसं की मी सांगितलं, आम्ही आंब्याचीच पानं वापरतो पूजेसाठी सगळ्या. तर पाच ते सहा पानं जी आहेत ती आपल्याला ह्या कलशामध्ये ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर झाली आहे आपल्या कलशाची स्थापना. आणि जिथे आपण आपलं हे कलश ठेवणार आहोत ना तिथे आपल्याला तांदूळसुद्धा ठेवायचे आहेत. तर कलशाकडचा भाग थोडासा म्हणजे कलंडू नये किंवा पडू वगैरे नये त्यासाठी मी एका प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले आहेत. कारण की तांदूळ ठेवलं तांदळावरती कलश ठेवल्यावरती कसं थोडीशी भीती असते ते सरकण्याची वगैरे, त्यामुळे खालती मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तांदूळ आणि त्याच्यावरती आता हा कलश मी ठेवणार आहे. तर अशी साधी सोपी सिंपल मांडणी आहे. आणि त्यानंतर मी सुपारी म्हणजे श्री गणेशाची स्थापनासुद्धा इथे करणार आहे, सुपारी स्वरूप मानून त्यांना. तर एक सुपारी मी तिथेसुद्धा ठेवलेली आहे. आणि स्वामींचा जो फोटो तुम्ही बघत आहात ना, तर तोसुद्धा मी मठातनंच आणलेला आहे. गेल्या वर्षीचा फोटो आहे, पण माहिती नाही का ते जो तो जो आहे ना पूर्ण असा धुसर धुसर झालेला आहे तो फोटो. त्यामुळे मी मला मोठा फोटो काही भेटला नाही, तर म्हटलं ठीक आहे छोटा भेटलेला आहे तर तो मी घेऊन आलेली आहे आणि चांगली क्वालिटीसुद्धा आहे त्याची. तर मैत्रिणींनो, हे सगळं पूजेची मांडणी करून झाल्यानंतर मला वाचनसुद्धा करायचं आहे. साधारण पावणे चार वाजता मी वाचायला बसली होती पहाटे. सगळं काही आवरून झाल्यानंतर कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झाल्या होत्या, तर गॅससुद्धा बंद करून ठेवला होता मी. आणि आता मी इकडे वाचायला बसणार आहे, कारण की सहा सव्वा सहापर्यंत मला वाचन जे आहे ते पूर्ण संपवायचं आहे. आणि त्यानंतर माझी पुढची तयारीसुद्धा मला करायची आहे, म्हणजे ऑफिसचा टिफिन, बाळाचा टिफिन, स्वयंपाक, तर ते सगळं ते सगळंसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेलच थोडंफार का होईना. तर मैत्रिणींनो, म्हणजे आपल्या ज्या घरातल्या स्त्रिया असतात ना त्यांची नेहमीच ना अशा पद्धतीची तारेवरची कसरत असते बघा. म्हणजे आपल्याला ना ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा करायच्या असतात, बाकी सगळ्या गोष्टी मॅनेज करून हे करणं एक खूप मोठा टास्क असतो. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आता मी रिसेंटलीच जॉब जॉईन केलेला आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे ब्रेक भेटला होता मला. एक दीड वर्ष मी घरीच होती, तर ह्या सगळ्या गोष्टींना मी अगदी आरामात करत होती. पण आता तसं करून चालणार नाही आहे, कारण की मला ऑफिसच्या टायमानुसारच मला ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. आणि जसं की मी सांगितलं की ब्रह्ममुहूर्तावर मी आता पहिल्यांदा उठलेली आहे खूप वर्षानंतर. जेव्हा मी स्कूलला कॉलेजला होती तेव्हा एक्झाम्सच्या वेळेस आम्ही अगदी उठायचो तीन साडेतीनला आम्ही उठून अभ्यास करायचो. त्यानंतर आता इतक्या लवकर उठलेली आहे.
तर छान वाटत होतं, फ्रेश वाटतं, कारण की मॉर्निंग वाईब्स इतक्या फ्रेश असतात ना, ते आपण उठल्यानंतरच कळतं. उठताना थोडंसं आपल्याला असं होतं की उठू की नको, आळसपणा येतो, पण एकदा उठून आपण अंघोळ करून बाहेर येतो ना, तेव्हा खरंच आपल्याला फ्रेश वाटतं. आणि आमच्या ज्या आई आहेत ना, त्यांना म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय आहे. खूप वर्षापासून त्या खूप लवकर उठतात आणि बाहेरची म्हणजे अंगण वगैरे झाडणं, घरातली इतर कामं त्या अगदी म्हणजे अगदी चपळाईने करत असतात. म्हणजे हेच ते कारण असेल की लवकर उठल्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जो माणूस ब्रह्ममुहूर्तावर किंवा अगदी पहाटे लवकर उठतो ना, त्याला आजारपण लवकर लागत नाही. आणि टचवूड त्या खूप ॲक्टिव्ह आहेत, अगदी सगळ्या कामामध्ये सकाळपासून त्या ॲक्टिव्हली काम करत असतात, तर छान वाटत असतं. तर आता मी सुद्धा ही सवय स्वतःमध्ये लावून घेत आहे, कारण की जेवढा आपण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करतो ना मैत्रिणींनो, तेवढा बदल आपल्यामध्ये हळूहळू का होईना घडत जातो आणि तो पॉझिटिव्ह बदल आहे ना आपल्यामध्ये लाँग टर्मसाठी म्हणजे शेवटपर्यंत आपल्यामध्ये राहतोच राहतो. तर बघू शकता इथे गप्पा गोष्टी करता करता माझी मस्त अशी साधी सिंपल मांडणी जी आहे ती झालेलीसुद्धा आहे. आणि आपले मार्गशीर्षचे गुरुवारसुद्धा आता सुरू झालेले आहेत. पहिला गुरुवार मला करायला नाही भेटला, पण आता दुसरा गुरुवारसुद्धा आहे. आणि मला मार्गशीर्षचे गुरुवार करायला खरंच खूप आवडतं. अगदी लग्नाच्या आधीपासून म्हणजे लहानपणापासून आम्ही चाळीतल्या मैत्रिणी मिळून मार्गशीर्षचे गुरुवार करायचो आणि तीच एक आठवण आहे. आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं ह्या महिन्यामध्ये, मला माहिती नाही का, एक पॉझिटिव्ह वाईब्स आपोआपच येतात आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेलच. माझी मार्गशीर्षची पूजा, माझं रुटीन, ऑफिसचं वगैरे ते सगळं मी दाखवेलच तुम्हाला. आणि मैत्रिणींनो, ज आता बरेच दिवस झाला मी यूट्यूबमध्ये सुद्धा आहे, पण माझ्या व्हिडिओजला म्हणावा तितका रिस्पॉन्स, व्ह्यूज नाही येत आहे. पण तरीसुद्धा मी किंवा माझ्या घरचेसुद्धा मला नेहमी मोटिवेट करत असतात की व्ह्यूज येतील तेव्हा येतील, तू तुझं काम करत राहा. आणि माझंही तसंच आहे, जोपर्यंत मी व्हायरल होत नाही ना तोपर्यंत मी व्हिडिओ टाकतच राहणार आहे. भलेही आता माझ्या व्हिडिओजला अगदी म्हणजे पन्नास साठ किंवा शंभर व्ह्यूज काय येईना, पण मी <laughs> थोडंसं मला निराश व्हायला होतं, पण काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी मी अगदी जिद्दीने आणि जोमाने कामाला लागते. आणि आता कसं थोडंसं चॅलेंजिंग आहे, कारण की ऑफिस, घर, बाळ आणि यूट्यूब त्याच्यामध्ये प्लस, तर ह्या सगळ्या गोष्टी मला मॅनेज करून ह्या सगळं करायचं आहे. माझी आवड जपायची आहे यूट्यूबचीसुद्धा. तर यूट्यूबच्या कामासाठी मला काही गोष्टीसुद्धा विकत घ्यायच्या आहेत, जसं की ट्रायपॉड जो आहे तो माझा तुटलेला आहे, तोसुद्धा माझा मला घ्यायचा आहे. आणि आता हा जो फोन आहे ज्यामधनं मी शूट केलेला आहे, एडिटिंग करत आहे, तर त्याची स्क्रीन पूर्ण खराब झालेली आहे. तुम्हाला मी एखाद्या पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेलच. तर त्या सगळ्या गोष्टी मला रिपेअरसुद्धा करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून माझं यूट्यूबचं काम पटकन होऊन जाईल आणि मला वेळसुद्धा मिळेल स्वतःसाठी. तर छान अशी मांडणी इकडे झालेली आहे मैत्रिणींनो. आणि आता मी बरोबर पावणे चारला वाचन करायला सुरुवात केली आहे.
तर मैत्रिणींनो, सहापर्यंत म्हणजे माझं वाचन जे आहे ते होतच आलं होतं आणि शेवटचा अध्याय जो आहे तो सुरू होता आणि तितक्यात माझं बाळ जे आहे ते झोपेतून उठून आला होता माझ्याजवळ. तो मला शोधत होता की आई कुठे गेली कुठे गेली आणि तो डिरेक्टली जिथे पूजा मांडली होती तिकडेच येऊन बसला माझ्या बाजूला. अगदी लहान आहे तो आणि लहान मुलं खूप निरागस असतात आणि तो अगदी कुतूहलाने बघत होता की आईचं हे काय चाललं आहे. पण त्याला एवढी म्हणजे समज आहे की तो अगदी शांत बसला होता, अजिबात त्याने मस्ती केली नव्हती जोपर्यंत मी वाचत आहे तोपर्यंत. अगदी पंधरा मिनटं तो फक्त मला ऑब्झर्व करत होता, बघत होता आणि जेव्हा माझं वाचून मी तो ग्रंथ बाजूला ठेवला तेव्हा त्याचे प्रश्न सुरू झाले. म्हणजे इतकी मॅच्युरिटी त्याच्यामध्ये आत्तापासूनच आलेली आहे. तर हे बघून पण खरंच खूप छान वाटतं. तर आता बघू शकता इकडे सव्वा सहापर्यंत म्हणजे पावणे चारला मी वाचायला बसली होती, तर सव्वा सहाला माझं सगळे अध्याय जे आहेत पहिल्या दिवशीचे ते वाचून झाले होते मैत्रिणींनो. आणि आता पुढच्या कामाला मी सुरुवात करणार आहे. तर गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला बऱ्याच कडक नियमांचे पालन करावे लागते, तुम्हालासुद्धा माहिती असेलच. तर मैत्रिणींनो, पहिल्या दिवसाचे जेवढे अध्याय आहेत ना ते सगळे माझे वाचून झाले. पावणे चारला मी वाचायला बसली होती, सव्वा सहापर्यंत माझं सगळं वाचून झालं आणि खरंच खूप छान वाटलं मला की एका म्हणजे पूर्ण एका ह्याच्यात मी पूर्ण वाचन जे आहे ते कंप्लीट केलं. आणि त्यानंतर आता पुढचं रुटीन म्हणजे सगळ्यांसाठी नाश्ता, जेवण, बाळाचं टिफिन, माझं टिफिन आणि थोडीफार नाश्त्याची भांडी असतात ती क्लीन करणं, किचन ओटा क्लीन करणं, ही सगळी माझी कामं झाली होती. आणि त्यानंतर आजीने बाळाला अंघोळसुद्धा घातली होती, तर इकडे बाळाची तयारीसुद्धा सुरू होती स्कूलला जाण्याची. तर मैत्रिणींनो, आजचं रुटीन आणि पूजेची मांडणी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे काही सजेशन्स असतील आणि एकतरी कमेंट किंवा <laughs> एकतरी लाईक आपल्या व्हिडिओला नक्की करत जा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.